आदेश अलख निरंजन. shabri vidya. आज मी थोडी शाबरी विद्येबद्दल माहिती देत आहे. सद्गुरू मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ तसेच अनेक सिद्ध पुरुष यांनी शाबरी विद्येची निर्मिती केली. शाबरी विद्येची निर्मिती क्रांतीच आहे. याआधी मंत्रांची रचना संस्कृत भाषेमध्ये केली जात असे, पण सर्व नाथसिद्धांनी सर्वसामान्यांच्या बोलीभाषेत मंत्रयंत्र तंत्रांची रचना करून सर्वसामान्यांना मंत्रयंत्र तंत्र साधनेचे मुक्तद्वार खुले करून दिले. सर्वसामान्यांनी या विद्येचा उपयोग करून, या मंत्रांचा उपयोग करून आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक समस्यावर मात केली, अनेक मनोकामना पूर्ण करून घेतल्या. शाबरी विद्येमध्ये अनेक समस्या मुक्तीचे मंत्र, रोगमुक्तीचे मंत्र, विवाह, संतती, संपत्तीविषयक मंत्र, लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र, व्यवसाय वृद्धीचे मंत्र, तसेच मोहिनी मंत्र, वशीकरण मंत्र, स्तंभन मंत्र, जंजिरा मंत्र, कवच मंत्र असे विविध प्रकार आहेत आणि या सर्वांचा उपयोग करून साधकाला आपल्या मनोकामना पूर्ण करून घेता येतात. शाबरी विद्येमध्ये गुरु परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे. जवळजवळ प्रत्येक मंत्रामध्ये मेरी भक्ती गुरु की शक्ती असा उद्घोष करून गुरुच्या शक्तीविषयी आणि आपल्या भक्तीची ग्वाही दिलेली असते. गुरुच्या शक्तीनेच माझं कार्य सिद्ध होणार आहे अशी साधकाला खात्री असते. या शाबरी विद्येबद्दल सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रचंड कुतूहल, जिज्ञासा असली तरी अनेक गैरसमज आहेत. हे सर्व गैरसमज दूर करून सर्वसामान्य जनांना या विद्येपर्यंत आणण्यासाठी, या विद्येची माहिती देण्यासाठी, या विद्येचा उपयोग करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठीच आम्ही shabri vidya कार्यशाळेचं आयोजन करत असतो.
सतनमो आदेश. shabri vidya अगदी प्राचीन विद्या आहे. तिच्यातल्या बोलीभाषेतल्या मंत्रामुळे आणि प्रभावी उपयोगामुळे ती सर्वदूर अगदी गावागावात पोचलेली आहे. घरात चालणारं मूल पडतं, रडतं, घरातली आजी किंवा आत्या त्याला आला मंतर कोला मंतर छू असं म्हणतात आणि ते मूल हसायला लागतं. तद्वतच ही विद्या अगदी प्रभावी आहे. आधुनिक शिक्षण पद्धतीमुळे जुन्या त्या सर्वच गोष्टींना टाकाऊ म्हणण्याच्या ओघात ही विद्या किंचित मागे पडली आहे, पण आपल्या सगळ्यांच्या मनात शाबरी विद्येविषयी प्रचंड औत्सुक्य असतं. परमगुरु गोरक्षनाथांच्या परंपरेत दीक्षा घेतलेले माझे सद्गुरू संजयनाथ ही विद्या यथार्थपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खटाटोप करतायत, प्रयत्न करतायत. अक्षर ऊर्जा मर्मयोगतर्फे आम्ही दरवर्षी shabri vidya कार्यशाळेचं आयोजन करत आहोत.
वर्षभराची ही कार्यशाळा असते. यातलं पहिलं सत्र हे निवासी असतं. याच्यामध्ये सद्गुरूंकडून आपल्याला शाबरी विद्येची दीक्षा मिळते, साधना मिळते आणि त्यानंतर पुढे 11 महिने दर महिन्याला 3 तासाचं सत्र, यामधून आपल्याला विविध मंत्र, यंत्र यांची दीक्षा मिळते, सद्गुरू साधना करून घेतात. तयार झालेल्या त्यांच्या शिष्यांचे म्हणजे आजच्या तरुणाईचे, व्यावसायिकांचे, नोकरदारांचे, गृहिणींचे अनुभव अतिशय प्रत्ययकारी आहेत.
मला माझ्या डोक्यामध्ये रक्त साकळलं आणि त्यामुळे डॉक्टरांनी बराच खर्च सांगितला होता. गुरूंच्या कृपेने जे काही त्यांनी दिलेले शाबरी कवच, शाबरी मंत्र त्याचा उपयोग करून त्याद्वारे पाणी भारून, भस्म भारून माझ्या पत्नीला सकाळ संध्याकाळ देण्यास चालू केलं. त्याच्याबरोबर दवा, डॉक्टरांनी दिलेला दवा आणि त्या दोन्ही दवा आणि दुवा ह्या शाबरी मंत्राच्या ह्या ताकदीमुळे, ह्या प्रभावामुळे तिच्या सर्व गोळ्या आज बंद झालेल्या आहेत आणि नॉर्मली फक्त गोळ्या चालू आहेत. आता ती जवळजवळ बरी होत आलेली आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा शाबरीमध्ये फार मोठी शक्ती आहे, फार ताकद आहे, फार त्यामध्ये एक शक्ती निर्माण आहे, शक्ती आहे. या शक्तीचा वापर आपण सर्वांनी करावा आणि आपलं भलं करून घ्यावं, स्वतःचं भलं करून घ्यावं.
नमस्कार. मी मागचं पूर्ण वर्षभर गुरुश्रींकडे shabri sadhana केली. म्हणजे मला अनेक मानसिक त्रास होते. का होतंय असं, कशामुळे होतंय हे कळत नव्हतं, काही उपाय सुचत नव्हता. मग मी शाबरी करायचं ठरवलं. मला पहिल्या सत्रापासनंच असा अनुभव यायला लागला की माझ्यात उत्साह येतोय, मला निराशेवर कॉन्कर करता येतंय, ही उगाचच वाटणारी भीती नष्ट झालेली आहे. मी गुरुश्रींचे अनेक धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला ही अतिशय विलक्षण साधना शिकवली आणि मला ही साधना इतकी प्रभावी वाटते की आत्ता येत्या 2024-25 मध्ये या साधनेचं पुढील सत्र होईल, तर तीही मी रिपीट करते तिथे.
गेले एक वर्ष shabri sadhana कार्यशाळा केली आहे. त्यातील मंत्रपठणाने व यंत्राद्वारे माझी अडकलेली अनेक कामे मार्गी लागली आहेत. आर्थिक समस्यांचे निवारण होत आहे. केलेल्या गुंतवणुकीतून मला भरघोस लाभ होत आहे. एकंदरीतच मला सकारात्मक प्रभाव जाणवत आहे. यासाठी माझे gurusree श्री संजयनाथ यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी एक गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. मी जवळपास बऱ्याच वर्ष काम केलं आणि त्यानंतर मी जे बिलं टाकायचो, बिलं माझ्या कामाचे बिलं असायचे, त्यात उशीर लागायचा, दिरंगाई व्हायची, त्याला बिलं काढण्यासाठी खूप हेलपाटे व्हायचे. ज्या दिवसापासून शाबरी मंत्राची दीक्षा घेतली त्या दिवसापासून त्यांचे सगळे मंत्र, यंत्र आणि तंत्र यांची दीक्षा घेऊन ते मी वापरायला सुरुवात केली, त्यांचं उच्चारण केले आणि त्याच्यानंतर माझे सर्व कामं अगदी योग्य आणि लवकर होत आहेत. मला आश्चर्य वाटतं आहे की एवढं हे काम फास्ट आणि जलद गतीने होऊ शकतं फक्त मंत्रांच्या साहाय्याने, हेच आश्चर्य आहे.
माझ्या एका क्लायंटचं मी काम करून दिलं होतं आणि काही आमच्या गैरसमजामुळे तो अगदी पोलीस कंप्लेंटपर्यंत आला होता. मी त्याला बरंच समजावलं होतं, बरंच त्याच्या चूक म्हणजे त्याची काय चूक होतं ते पण दाखवली, पण तो काही ऐकत नव्हता.
मग शेवटी मी गुरुश्रींच्या मार्गदर्शनाखाली मोहिनी जप केला आणि अचानक दुसऱ्या दिवशी तो तसं काही झालंच नाही अशा प्रकारे माझ्याशी बोलत होता. आणि आम्ही मग सरळ एकमेकांनी शांतपणे बसून तो जो काही विषय होता तो सॉल्व्ह.
कार्यशाळेच्या निवासी सत्रामध्ये आम्हाला गुरुश्रींनी काही मंत्र आणि काही यंत्र दिले होते. त्यातील आर्थिक उन्नतीसाठीचे दिलेले यंत्र मी नंतरच्या येणाऱ्या ग्रहण काळामध्ये सिद्ध केलं आणि ते मी माझ्या तिजोरीमध्ये स्थापन केलं. उत्तम व्यवसाय चालावा ही माझ्या मनातील हेतू होता. ते स्थापन केल्यानंतर मला तो हेतू माझा सहजरित्या पूर्ण होतोय असं जाण.
शाबरी कार्यशाळेत दीक्षा घेऊन ग्रहण काळात मी एक लक्ष्मी मंत्र सिद्ध केला. त्याचं फळ मला एका महिन्याच्या आतच मिळालं. मला मनाजोगती बँक एक अतिशय छान वर्क असाइनमेंट मिळाली आणि माझ्या बँकेमध्ये अचानक जुनी देणी अनपेक्षितपणे जमा झाली आणि माझा बँक बॅलन्स वाढून मी नवीन गाडी घेऊ शकले. मी अतिशय आनंदी आहे आणि शाबरी मंत्रांना आणि माझ्या सद्गुरू संजयनाथांना मी मनपूर्वक धन्यवाद देते.
आजच्या काळातही दैनंदिन जीवनात ठिकठिकाणी शाबरी मंत्रांचा, यंत्रांचा अतिशय प्रभावी उपयोग करून घेता येतो. आपणही जरूर ह्या कार्यशाळेत सहभागी व्हा आणि आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्या.